नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला कार्तिक अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखले जाते. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ 19 नोव्हेंबरला बुधवारी सकाळी 9:43 होते आणि समाप्ती 20 नोव्हेंबर म्हणजेच उद्या गुरुवारी दुपारी 12 वाजून 16 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आपण ही उदयस्थिती कधी आहे? तर उदयस्थिती आपल्याला 12 वाजून 16 मिनिट ही उदयस्थिती आहे. कार्तिक अमावस्या ही 20 नोव्हेंबरला गुरुवारी साजरी केली जाणार आहे. तर प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. कार्तिक अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या कार्तिक अमावस्येला स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपले पूर्वज हे मृत लोकातून पृथ्वीवर येत असतात. म्हणून आपण त्या दिवशी एक आपल्याला मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, तो तर तुम्ही करायचा आहे. तर या कार्तिक अमावस्येला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपले पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीलोकावर येतात. श्राद्ध, दर्पण, पिंडदान यासारखे महत्त्वाच्या विधी जे आहेत तर ते केले जातात, जेणेकरून आपल्या घरातील प्रखर पितृदोष दूर होतो. पितृदोषाचा आत्म्याला शांती मिळावी, शांती मिळत असते. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त व्हावा. या अमावस्येच्या दिवशी पितरांसोबत माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. या कार्तिक अमावस्येनंतर पवित्र असा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते. म्हणून या कार्तिक अमावस्येला अनेक धार्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्वाची मानली आहे. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी स्नान अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र ठिकाणी म्हणजेच गंगा तीर्थक्षेत्रावर असे नदीवर जाऊन स्नान करतात.
करत असतात. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवर किंवा तीर्थक्षेत्रावर जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. म्हणून घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे की टाकल्याने आपल्या जीवनातील सर्व शत्रुनाश होतो आणि 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होऊन कुटुंबावरील कधीही वाईट संकट येणार नाही. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि तुम्हाला पवित्र गंगेवरील स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. तर अशा वस्तू कोणत्या आहेत ज्या तुम्हाला या कार्तिक अमावस्येला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर कार्तिक अमावस्या दिवशी स्नान करायचे अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास हा लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना पाठवा, जेणेकरून हा उपाय सर्वजण करतील. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्व माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. म्हणजेच नवनवीन व्हिडिओ मी अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटेल आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ मिस न करता पाहायला मिळेल. तर आपण कार्तिक अमावस्या ही गुरुवारी करायची आहे, कारण गुरुवारी अमावस्याचा तर कारण अमावस्या प्रारंभ सांगितल्याप्रमाणे 19 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजता 9 वाजून 43 मिनिटांनी होणार आहे आणि 20 तारखेला म्हणजेच 20 नोव्हेंबर दुपारी 12 वाजून 16 मिनिटांनी होणार आहे. म्हणून अमावस्या काळामध्येच आपल्याला हे स्नान करता येणार आहे, करायचे आहे. तर 20 नोव्हेंबरला सकाळी जेव्हा तुम्ही स्नान करणार आहेत तेव्हा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात ही वस्तू एक टाकायची आहे. जर आपल्या घराजवळ आसपास एखादी पवित्र नदी असेल तर तिथे तीर्थक्षेत्राला जाऊन स्नान करण्याचा प्रयत्न केला तरी चालेल. तर जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ही घरातच वस्तू आपण घरातल्या पाण्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण गुरुवारी अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान केले तरी चालेल. कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवता स्नान करत असतात. म्हणून यावेळी सकारात्मक लहरी ज्या असतात त्या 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 सर्व जास्तीत जास्त प्रमाणात सक्रिय असतात. म्हणून तुम्ही या कार्तिक अमावस्येच्या पहाटेच्या म्हणजे पहाटेच्या 3:30 पहाटेचे जे वेळ असते त्या टायमिंगला आपण म्हणजेच कधी असते तर 4:30 ते आपल्याला 7 वाजेपर्यंत असते. तर ह्यामध्ये तुम्ही स्नान करायचं आहे. जास्तीत जास्त प्रयत्न लवकर करायचा आहे. जर या वेळेत तुम्हाला शक्य झाले नाही काही कारणास्तव तर तुम्ही तुमच्या तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही आंघोळ करू शकता. पण या दिवशी आपण हे जे टाकल्याने आपल्याला खूपच चांगले महत्त्व, चांगले परिणाम दिसून येतील, म्हणून आपण हे टाकायचे आहे. मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या आयुष्यातील इडापिडा नकारात्मक बाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. आणि ह्या गोष्टी असतात आपली प्रगती, आपली पूर्ण प्रगती, पूर्ण परिणाम करत असतात. अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्वाचे आहे. म्हणून हा उपाय सांगितला मी जो सांगणार आहे तो आवर्जून घरातील सर्व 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 व्यक्तींनी करायचा आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचं आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होत नसते. म्हणून काही आपले कष्ट मेहनतीला यश मिळावं, आपली सर्व इच्छा पूर्ण व्हावी यासाठी हा उपाय आपण करायचा आहे. कार्तिक अमावस्या दिवशी करायचा आहे. आपल्या जीवनातील भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळवावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी आणि कुबेरांच्या कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्ती व्हावी यासाठी कधीही आर्थिक टंचाई सामना करावा लागू नये म्हणून अशी आपण हा एक छोटासा उपाय आहे तो करायचा आहे. कारण या या जो हा उपाय आहे तो खूप प्रभावी मानला जाणार आहे. बऱ्याच वेळा खूप मेहनत करून आपल्याकडे पैसे टिकत नाहीत, तर आपल्या हातातून पुन्हा निघून जाते. मग आपण कष्ट केले, यश मिळत नाही, तर हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच यश प्राप्ती होईल, यश प्राप्ती मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये अनेक शत्रूंचा हा गुपित असलेले किंवा शत्रूच्या नावाने तुम्हाला माहीत असेल तर शत्रू समोरून समोरून तुमच्यावर वार करत असला, तुमच्याशी भांडण करत असला, तुम्हाला त्रास देत असेल किंवा एखादा शत्रू गुपित असेल तर तुमच्यावरती गुप्तवर करत असेल तर तुमच्या शत्रूमुळे येणाऱ्या आपली जी होणारी प्रगती आहे ती तिथेच थांबते. म्हणून आपण आंघोळीच्या पाण्यात या प्रकार वस्तू टाकल्या तर पितृदोष आपला नाहीसा होतो आणि तुम्हाला ह्या घरातल्या घरात सहज आपल्याला आपल्याला वस्तू मिळणार आहेत. म्हणून आपण हा साधा सोपा उपाय करून आपण आपल्या जीवनातील जगण्यावरती काही नकारात्मक.
त्या जागेवरती जे काही विपरीत विपरीत घटना घडल्या असतील तर त्या त्या तिथेच थांबतात. म्हणून आपण हे जे उपाय आहे तो उपाय करून आपल्याला स्नानाचे महत्त्व आहे म्हणून दिले दिले जाते. कारण अमावस्या हा एक दिवस असा असा महिन्यातून एकदाच येतो. या दिवशी नकारात्मक दृष्टी नकारात्मक वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जो हा प्रभावी उपाय करणार आहे तो त्यासाठी खूपच प्रखर ठरणार आहे. तर तुम्ही सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर तुम्ही एका वाटीत थोडे मीठ घ्यायचे आहे. जर वाटी काचेची असली तर अतिशय उत्तमच उत्तमच, नसेल तर तुम्ही स्टीलची घेतली तरी सुद्धा चालेल. फक्त प्लास्टिकची वाटी घेऊ नका. वाटीमध्ये थोडेसे मूठभर मीठ टाकायचे आहे आणि खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर घरातील सर्व व्यक्तींच्या डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळा मिठाची वाटी उतरवायची आहे. त्यानंतर मिठाची वाटी ही जशी ही जी आहे तर ती आपल्या बाथरूममध्ये नेऊन टाकायची. त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने नेऊन ठेवायची. प्रत्येक व्यक्तीला मिठाची वाटीतून अगदी चिमूटभर थोडे थोडे मीठ आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. त्यासोबत तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात थोडीशी तुरटी आहे तर सुद्धा टाकायचे आहे. जर तुरटी आपली तुरटी ही पाणी शुद्ध करते, परंतु अमावस्याला जर तुरटी आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपण तुरटी टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ पण टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला पितरांचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल. तर हा प्रखर उपाय आपण गंगाजल त्यामध्ये एक चमचाभर आपण गंगाजल पाण्यामध्ये टाकून जर केले तर आपल्याला गंगेवरती जाऊन स्नान केल्यासारखे असते. म्हणून आपण गंगाजल टाकून आपण स्नान करायचं आहे. तर स्नान करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणायचं आहे. तर आपण हा जर मंत्र म्हणत आपण स्नान केले तर आपल्याला तीर्थस्नानावर स्नान केल्यासारखे असते, म्हणून आपण स्नान करायचे आहे. तसे त्यानंतर आपण स्नान करून घ्यायचे आहे. त्यानंतर तांब्याच्या तांब्यात पाणी भरून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्या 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 जल आपण ते जे आहे ते दक्षिण दिशेला तोंड करून आपण आपल्या पितरांसाठी ते पितृ दक्षिण दिशा ही पितरांसाठी मानली जाते, म्हणून आपण त्या दिशेला आपण त्यांना थोडेसे काळे तीळ घालून आपण त्यांना अर्घ द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पितृ प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबावर भरभरून आशीर्वाद देतील. त्यानंतर घरातील देवांचे आपण तुरटीने थोडेसे तर आपण देवांना स्नान देखील घालून घ्यायचे आहे. तर पितृ अमावस्या जी आपली आहे ती म्हणजे आता ही जी आपली कार्तिक अमावस्या आहे त्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ आपण दानधर्म आवर्जून करावे. त्या निमित्ताने आपल्याला जर आपण शक्य असेल तर मारुतीच्या मंदिरात जाऊन आपण तेथे थोडेसे काळे उडीद आणि एक नारळ जो आहे तो अर्पण करून त्या या कारण या दिवशी मारुतीची पूजा करणे सुद्धा खूपच महत्वाचे आहे. तशा पद्धतीने आपण थोडे थोडे छोटे छोटे उपाय करून कार्तिक अमावस्या साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलचे बेल आयकॉन जे आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम माझा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तर चला तर मग भेटू आता पुढच्या नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला असंच सपोर्ट द्या. श्री स्वामी समर्थ.